अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नेहमी तुमच्या खूप कमेंट्स येतात की ताई मी आत म्हणजे मला स्थळ बघायला आलं आहे, माझं काम होईल का? किंवा महाराजांकडे प्रार्थना करा, माझं काम होईल का? ताई आज माझा इंटरव्ह्यू आहे, माझं काम होईल का? किंवा ताई मी एखाद्याला पैसे देणार आहे, तो मला परत देईल का? तुमच्या ना असंख्य प्रश्न असतात. आता मला सांगा, महाराज मोठे आहे, मी कोणीच नाही. तुम्हाला सांगायचं आहे, नेहमी आपल्याला ना कुठलंही काम करताना प्रश्न पडतो, माझं काम होईल का? जसं की माझं लग्न जमेल का? मी आता ह्या महिन्यात मी चान्स घेणार आहे, मी प्रेग्नेंट राहील का? मी एखाद्याला पैसे दिलेले आहे तो रिटर्न देईल का? किंवा म्हणतो ना मनासारखा जोडीदार मिळेल, ताई मला हा मुलगा आवडतो, त्याच्याशी लग्न करू का? असे पण सुद्धा बरेच कमेंट्स येतात, बरेच मेल्स पण येतात. किंवा ताई माझा नवरा आहे ना अमेरिकेसाठी ट्राय करताय, परदेशात जाण्यासाठी तो ट्राय करतोय, होईल का? किंवा काही सेवा सांगा, काही कौल आहे का, महाराज माझा ऐकतील का? आता मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सांगणार आहे, मी काय करते किंवा माझ्या आयुष्यात जर एखाद्या घटना घडणार आहे, काही पण असो, मी तुम्हाला खरं सांगते, माझ्या प्रेग्नन्सीचा अनुभव खूप मोठा होता की ज्या वेळेस मला समजलं होतं का मी प्रेग्नेंट आहे आणि अर्थात त्याच्या आधी मी गोळ्या वगैरे खाल्ल्या होत्या, तर मी गुपचूप एक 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 काहीतरी उपाय केला होता जो तुम्हाला मी आता सांगणार आहे. आणि महाराजांकडनं तो कौल मला आले आला होता आणि तेव्हाच मी बिंदास झाली होती की सगळं जे काय होईल ते चांगलं होईल. आता मेन म्हणजे करायचं काय आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी मनात एक तुमचा प्रश्न आहे, एक्स वाय झेड कुठलाही प्रश्न असू शकतो. आता हे तर मी फक्त एक दोन उदाहरणं दिले तुम्हाला, कुठला पण, मग माझं घर होईल का, मी आज खूप महत्त्वाच्या कामासाठी जाणार आहे महाराज, मी जाऊ का, ते माझं काम होईल का, असे बरेच प्रश्न असतात. बघा आता इतके प्रश्न डोक्यात आहे की जेवढे मला आठवले तेवढे मी तुम्हाला सांगितले. याच्या व्यतिरिक्त पण असो की माझं प्रमोशन होईल का, इंटरव्ह्यूसाठी मला मेल आलेला आहे, मी तो क्रॅक करेल का, माझं काम होईल का, असंख्य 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 कोटीचे प्रश्न तुमच्यापर्यंत असतात किंवा आपल्या संसारिक आयुष्यात असतात. मग अशा वेळेस करायचं काय, तर एक कागद घ्यायचा. आता एक कागद घ्यायचा, असा एक कागद घ्या किंवा याच्यात तुम्ही दोन भाग करा किंवा असे दोन कागद घ्या, काही पण घ्या. कागद घेताना कागदाची लांबी, रुंदी, कलर सगळं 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 सारखं पाहिजे. आता हे मी तुम्हाला दाखवत नाही कारण इथे मुलीने चिरखाड करून ठेवली. आता हे दोन कागद घेतले समजा मी, ठीक आहे, हे दोन कागद घेतले, याच्यावर तुम्हाला काय लिहायचं आहे, आधी सुरुवातीला श्री स्वामी समर्थ, आपण जसं तुम्हाला कमेंट्स करता श्री स्वामी समर्थ. आता समजा महाराज माझं स्वतःचं हक्काचं घर होईल का, किंवा मी ना इंटरव्ह्यूला चालली आहे, माझं काम होईल का, मी याला पैसे देणार आहे देऊ का, मला तो परत करेल का. खूप प्रश्न आहे याच्यावर की ताई आम्ही याला त्याला मदत केली आणि तो आम्हाला आता परत देत नाहीये. काय जे तुमचे प्रश्न असतील ते तुम्हाला इथे लिहायचे आहे. प्रश्न लिहिल्यावर दोन्ही पण पेजवर एकच प्रश्न लिहायचा. आणि आता तुम्ही म्हणाल ताई ना ॲट अ टाइम चार चार प्रश्न टाकू का, अजिबात नाही. जो एक प्रश्न सा जो आहे तुमच्या आयुष्यात तो इथे लिहायचा, त्याच्यावर येणार उत्तर येतं होय किंवा नाही. म्हणजे आता जर मी इकडे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं लिहिलं, एक प्रश्न लिहिला, की माझं स्वतःचं घर होईल का, इथे पण माझं स्वतःचं घर होईल का, किंवा मी मी घर बघायला चाललोय, मी ते घर बुक होईल का, माझ्यावर केस चालू आहे, केस माझ्याकडनं निकाल लागेल का, एक्स वाय झेड. आता खूप प्रश्न झाले, तुम्हाला समजलं असेल. असं लिहिलं, त्याचं उत्तर आता होय किंवा नाही, इथे होय लिहा, इथे नाही लिहा, काय असेल, किंवा इकडे नाही लिहा, इकडे हो लिहा. हे झाल्यावर एकदम सारखी घडी घालायची. म्हणून कागद घेतानाही लांबी रुंदी सगळं सारखं घ्या, सारख्या घड्या घालायच्या. बघा आता मी याच्या घड्या घालते, ठीक आहे, अशा घड्या घालायच्या एकदम सारख्या, कुठेही कमी जास्त नको, काहीच नको. बघा इथे पण मी व्यवस्थित अशा सारख्या लांबी रुंदी व्यवस्थित असून एकमेकांना अशी प्रॉपर जॉईन करून अशा दोन चिठ्ठ्या मी काढल्या, ठीक आहे, एक आणि दोन झाल्या एकदम सारख्या चिठ्ठ्या. बघा या या चिठ्ठ्या तुम्ही केलेल्या आहे. आता हे करताना अर्थात नित्यसेवा, आपण नवीन आहोत आणि आम्ही काहीच महाराजांचं नाही करत आणि महाराज कौल द्या असं नाही होणार. तेवढी सेवा तुमची स्ट्रॉंग असणं खूप महत्वाचं आहे आणि अर्थात तुम्ही ते करता मला माहिती आहे. तर ह्या दोन चिठ्ठ्या महाराजांच्या चरणांजवळ ठेवायच्या. चरणांजवळ ठेवताना महाराजांची रक्षा किंवा उदी आपल्याकडे असतेच, असली तर ठीक आहे, नसली तर महाराजांच्या चरणांजवळ, महाराजांचा फोटो तर प्रत्येकाच्या घरात असेल, नसेल वॉलेटमध्ये असेल, कुठे पण असेल तिथे तो ठेवा. त्या दोन चिठ्ठ्या ठेवा, महाराजांच्या चरणांवर ठेवा. त्यांच्यावर तिथे चरणांवर चिठ्ठ्या ठेवून अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करा. अकरा माळी नसेल करणं शक्य होत तर पाच मिनिटं तरी मन शांत ठेवून, एकदम शांत मन ठेवून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला एक सांगू, नामस्मरण करताना मनात तेच विचार ठेवायचे की महाराज माझं काम करणार आहे, महाराज माझ्यासाठी जे चांगलं आहे ते महाराज मला देणार आहे. मनात हा सकारात्मकता विचार करून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. अगदी पाच मिनिटं करा, अकरा माळी करा, दहा मिनिटं करा, एक एक दोन मिनिटं नाही बरं का, तेवढं तुम्हाला तुमचं मन स्थिर असणं, महाराजांना विनंती करायची की महाराज ह्या ह्या कामासाठी मी चिठ्ठ्या टाकलेल्या आहे, तुमचा कौल द्या, आणि त्यांचा जो कौल असेल तोही तुम्हाला मान्य करावा लागेल. कारण महाराज आपल्याला काय देता, आपल्याला काय हवं आहे याच्यापेक्षा महाराज आपल्याला काय देणार आहे हे महत्त्वाचं आहे. आपण नेहमी क्षणिक सुख बघ बघत असतो. जर एखाद्या गोष्टीसाठी नाही आलं तर समजा ते काम घडणार नाहीये, ते काम होणार नाहीये, आणि महाराज खरंच कौल देतात. आता समजा जर कोणी म्हणतंय, आता समजा माझं आहे की मला घर बघायला जायचं आहे किंवा मला घर घ्यायचं आहे, मी महाराजांकडे चिठ्ठ्या टाकल्या, जर महाराज म्हटले नाही तर कदाचित ती योग्य वेळ नाहीये तुझं घर घ्यायची. कारण काय असतं ना, घाई गडबडीत घर घेणं तोंडाचं नाही, अनुभव आहे. घरासाठी खूप खूप काही करावं लागतं आपल्याला. आणि कदाचित महाराजांनी तुमच्यासाठी, जर तुम्ही वन बी एच के बघत असाल तर महाराज थ्री बी एच केचा प्लॅन करत असेल तुमच्यासाठी. म्हणून जे काही भेटलं ती स्वामी कृपा समजा आणि जे काही गमावलं ती स्वामींची इच्छा समजा. तुम्ही ह्या आहे ना हिशोबाने, आणि एकदम जरी नाही आलं तरी काही नाही, महाराज मला माहिती आहे माझ्यासाठी जे काही चांगलं आहे, माझ्या आयुष्यात जे काही चांगलं घडणार आहे ते तुम्ही मला आज न उद्या देणार आहे. योग्य वेळ आल्याशिवाय आयुष्यात कधीच कोणाला काही भेटलेलं नाही.
ते चरणांजवळ चिठ्ठ्या ठेवायची, महाराजांचं नामस्मरण करायचं, अ-, अकरा माळी करा किंवा दहा मिनिटं स्तब्ध राहून ना नामस्मरण करा, ती चिठ्ठी घ्या आणि एकदम अशी अशी करा. बघा आपण नाही का आपण लहानपणी गेम खेळायचो खेळायचो राजा राणी चोर शिपाई, तर असं असं करा. किंवा अगदी घरात लहान मुलगा असेल तर त्याला सांगा की बाबा तू कर. आता आपल्याला कधी कधी आपल्याला थोडंसं माहिती असतं आणि आपलं अक्षर पण दिसणार आणि या पद्धतीने घडी घालायची आहे. घरात लहान मुलगा असेल तर महाराजांच्या समोरच त्या चिठ्ठ्यांचे असे दोन भाग करायचे, मुलाला सांगायचं किंवा त्याला सांगायचं, मुलगा मुलगी कोण असेल की त्याला म्हणा असं असं कर आणि महाराजांसमोर ठेव. महाराजांसमोर ठेवल्यावर एक चिठ्ठी त्यालाच उचलायला लावा. आता समजा मी ही चिठ्ठी उचलली आणि मला आता माझा एखादा एखादा प्रश्न आहे की ताई मी याला याला पैसे देऊ का, किंवा महाराज माझं ह्या ह्या मुलाशी लग्न होईल का, इथे नाही आलं तर विषय सोडून द्यायचा. हे पण सांगते, चांगलं आलं तर खूप चांगलं आणि वाईट आलं तर कुठे काय असतं आणि असं काही नसतं. अनुभव घेतलेला आहे महाराजांची कौल मला माहिती आहे, पंच्याहत्तर टक्के लोक महाराजांचा कौल घेतच असतात आपण, आणि जो महाराजांचा निर्णय असतो तो आपण ॲक्सेप्ट करतो. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही केंद्रात पण, आता समजा आरतीला जायचं आहे, तुमचं खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्ही केंद्रात महाराजांच्या चरणांजवळ किंवा महाराजांच्या मूर्तीसमोर तुम्ही त्या दोन चिठ्ठ्या ठेवायच्या आणि इकडे केंद्रातली आरती, मंत्र उच्चार सगळं सगळं झालं की त्या दोन चिठ्ठ्या घ्यायच्या. कोणी लहान मुलगा असेल त्याला म्हणा असं असं कर आणि एक चिठ्ठी काढून घे, आणि तो महाराजांचा कौल आहे, अनुभव आलेला आहे. म्हणजे मग ते माझ्या घराच्या बाबतीत असो किंवा माझ्या मुलाच्या बाबतीत असो की मी प्रेग्नेंट आहे, महाराज हा गर्भ टिकेल का, याच्यासाठीच मी केलं होतं आणि खरंच मला होय आलं होतं. मग तेव्हा मी बिनधास्त होते की म्हटलं मी कितीही गोळ्या खाल्ल्या आहे किंवा मी किती पपया खाल्ल्या आहे तरी माझं बाळ सुखरूप राहणार आहे आणि ते तुमच्या समोर आहे. घराच्या आपण बाबतीत घर खूपच कॉस्टली गेलं होतं ते दो दोन हजार अठरामध्ये घेतलं होतं, तर एवढं कॉस्टली आपलं काही बजेट नव्हतं, म्हणजे माझं नव्हतं की, आणि मला एवढ्या महागड्या घराची वगैरे काही अपेक्षा पण नव्हती, पण मिस्टरांचे स्वप्न खूप मोठे मोठे होते आणि ते अजून पण टू बी कंटिन्यू आहे. तर मी महाराजांकडे कौल केलं होतं की महाराज हे घडेल का, आणि अर्थात ते घडलं. अर्थात मध्ये खूप अडचणी आल्या पण ते घडलं आणि ते असं घडलं की खूपच चांगलं घडलं ते. ह्या दोन गोष्टी आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तरी मी महाराजांकडे कौल मागते आणि ते मला देतात. तुम्हाला पण महाराज कौल देतील, तुम्ही फक्त हे करून बघा, ठीक आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.